नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक नवीन अपडेट नुकतंच आलेलं आहे आणि ते अपडेट काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, ज्या महिला भगिनींचे फॉर्म डिसअप्रूव्ह झालेले आहे तर त्या महिला भगिनींना ते फॉर्म दुरुस्त करून पुन्हा सबमिट करण्याची संधी देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, बातमी काय आहे. Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana अंशतः रद्द अर्जाची त्रुटी पूर्तता करून अर्ज पुन्हा दाखल करण्याचे आवाहन. म्हणजे ज्या काही त्रुटी होत्या फॉर्ममध्ये आणि त्याद्वारे ते अर्ज डिसअप्रूव्ह झालेले होते तर त्या त्रुटी पूर्तता करून अर्ज पुन्हा रिसबमिट करण्याचे सांगण्यात आलेले आहे. तर बघा डिटेल बातमी काय आहे. मुंबई एकवीस ऑगस्ट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण बहीण योजना अंतर्गत दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुंबई शहर जिल्ह्यातील नऊ हजार दोनशे चौऱ्याण्णव इतके डिसअप्रूव्ह म्हणजे अंशतः रद्द केलेले अर्ज त्रुटी पूर्तता करून ऑनलाईन रिसबमिट करणे प्रलंबित आहे. तर तरी सर्व संबंधितांनी तातडीने योग्य त्या दुरुस्त्या करून डिसअप्रूव्ह अर्ज रिसबमिट करावे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे की ज्या महिला भगिनींचे अर्ज डिसअप्रूव्ह झालेले होते तर त्या त्रुटीची पूर्तता करावी आणि ते अर्ज पुन्हा रिसबमिट करावे, जेणेकरून त्याची पडताळणी करून पात्र लाभार्थींना तातडीने लाभ देणे सोयीचे होईल. कोणताही पात्र लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही, असे आवाहन मुंबई शहर जिल्ह्यातील सर्व संबंधितांना जिल्हा प्रशासनातर्फे देण्यात येत आहे. तर कोणतीही महिला भगिनी या योजनेपासून वंचित राहणार नाही, तर याची काळजी घेण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नारी शक्ती दूत या मोबाईल ॲपवर ज्यांनी स्वतःचे व अन्य लाभार्थीचे अर्ज केले असतील अशा सर्व महिला, समूह संसाधन व्यक्ती, बचत गट अध्यक्ष, बचत गट सचिव, गृहिणी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू, बालवाडी सेविका, आशा सेविका, मदत कक्ष प्रमुख यांना आवाहन करण्यात येते की नारी शक्ती दूत ॲपमधील आपल्या प्रोफाईलला लॉग इन करून यापूर्वी केलेले अर्ज या टॅगवर क्लिक करून आपल्याद्वारे सबमिट केलेले संपूर्ण अर्जाची यादी पाहू शकता. त्यामुळे अप्रूव्ह, डिसअप्रूव्ह, पेंडिंग, रिजेक्टेड असे शेरे आणि लाभार्थीचे नाव, मोबाईल नंबर सुद्धा पाहता येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी नारी शक्ती दूत जे ॲप आहे तर त्या ॲपद्वारे ज्या ज्या कॅन्डिडेटने फॉर्म भरलेले होते तर ते कॅन्डिडेट, त्याचबरोबर जे काही अंगणवाडी सेविका, आशाताई वर्कर आणि इतर जे काही ग्रामसेवक आहे, बालवाडी सेविका आहे तर यांना सुद्धा प्रोफाईलमध्ये जाता येईल आणि जिथून भरलेला आहे तर तिथे त्या फॉर्म कशामुळे डिसअप्रूव्ह झालेला आहे, पेंडिंग आहे का रिजेक्ट आहे, तर ती सगळी माहिती तिथे पाहता येईल आणि तिथे दुरुस्त करता येईल. सर्व संबंधितांनी डिसअप्रूव्ह असलेल्या सर्व लाभार्थ्यांना संपर्क करून अंशतः अर्ज रद्द होण्याचे कारण व्ह्यू रिझन या टॅबवर बघून त्याप्रमाणे आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून एडिट फॉर्म टॅबवर जाऊन यापूर्वी केलेल्या नोंदी चुकीच्या असतील तर त्या दुरुस्त करून फॉर्म सबमिट करावा. यामध्ये फॉर्म एकदाच एडिट करता येईल याची नोंद घ्यावी, असे मुंबई शहराच्या जिल्हा महिला व बालविकास अधिकारी तथा Mukhyamantri Mazi Ladki Bahin Yojana जिल्हा समन्वयक अधिकारी शोभा शेलार यांनी कळविले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी म्हटलेलं आहे की जे फॉर्म झालेले आहे तर त्या लाभार्थ्यांना तात्काळ फोन करण्यात यावा आणि त्यांना कळवावं की नेमकं कशामुळे डिसअप्रूव्ह झालेले आहे आणि त्या कागदपत्राची पूर्तता करा, म्हणजे ते फॉर्म एडिट करून परत भरता येईल आणि त्यांना परत ते सबमिट करून अप्रूव्ह करता येईल. तर अशा प्रकारचे आवाहन सुद्धा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, अगदी डिसअप्रूव्ह झालेल्या महिलांना सुद्धा परत एक संधी मिळालेली आहे आणि या योजनेपासून आता कोणीही वंचित राहणार नाही अशी प्रशासनाने खात्री दिलेली आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.